sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
आजचा दिवस हा विलक्षण योगायोग आहे. निलेश राणे हे आमदार झाल्यानंतर मी त्यांच्यासोबत इथे आलो आहे. मी देवीसमोर प्रार्थना केली की भविष्यात कोणावर संकट येऊ नये. तसेच आंगणे कुटुंबियांना ज्या विकासात्मक मागण्या केल्या आहेत त्याचा शासनाकडे पाठपुरावा करण्यात येईल. आंगणे कुटुंबियांना अभिप्रेत असलेला विकास येथे करण्यात येईल.
भराडी देवीच्या चरणी लीन झालेला आहात, काय नेमकं मागण्या मागितल्या?
आंगणेवाडीच्या जत्रेच्या निमित्तानं भराडी मातेला नतमस्तक होण्यासाठी गेली कित्येक वर्ष मी या ठिकाणी येतो. आज विलक्षण योगायोग आहे की निलेशजी आमदार झाल्यानंतर त्यांच्यासमवेत मी या ठिकाणी आलेलो आहे आणि दर्शन तर घेतलंय की भविष्यामध्ये कोणावरच संकट येऊ नये ही प्रार्थना देखील आम्ही देवीच्या चरणी केलेली आहे. आणि आंगणे कुटुंबियाने ज्या काही विकासात्मक मागण्या केल्या आहेत, ज्या निलेशजी शासनाकडे पाठपुरावा करणार आहेत, त्यांचा सहकारी म्हणून मी असेल, नितेशजी असतील, आम्ही त्याचा पाठपुरावा करू आणि त्यांना अभिप्रेत असलेला विकास या परिसरामध्ये करून देऊ.
राजकीय प्रश्न
आता इथं कुठं राजकीय?
आज राज ठाकरेंची भेट घेतलेली आहे. नेमकं त्याच्यावर खूप तर्क वितर्क लावले जातात. शिवसेनेची आणि मनसेची जवळीक.
हे तर्कवितर्क अजिबात लावायची काही आवश्यकता नाही. मी सुरुवातीला सांगितलं की एका टेलिफोनवर माझ्या विभागाच्या विश्व marathi संमेलनावर राजसाहेब त्या ठिकाणी उपस्थित राहिले होते. त्याच्यानंतर आभार मानण्यासाठी त्यांची माझी भेट होऊ शकली नाही. त्यांनी मला आज सकाळी 8 वाजताची वेळ दिली होती. त्यांचे आभार मानले, गप्पा मारल्या, पण कुठेही राजकीय चर्चा झाली नाही.
साहेब, तुम्ही आता प्रमोशनचा विषय काढला. टप्पा टायगर 3ची टप्पा 3चा हा टप्पा कधी नेमकं कधी आहे?
नाही, माझं म्हणणं टायगर बिगर आता इथं राहू दे, इथं जत्रा आहे, आपण नंतर उद्या बोलू ना टायगर काय.
साहेब, साहित्य संमेलन झालं, साहेब, marathi साहित्य संमेलन दिल्लीत झालं, त्यावेळी शरद पवार आणि मोदी साहेबांची जवळीक दिसली, काय सांगाल त्यावेळी?
मला असं वाटतं की भारताच्या राजकारणाची ही संस्कृती आहे की ज्येष्ठ सहकारी म्हणून त्यांना खुर्ची त्या ठिकाणी देणं, त्यांचा पाण्याचा ग्लास भरणं, ही राजकीय संस्कृती आहे. त्याचा आदर्श काही महाराष्ट्रातल्या नेत्यांनी घेणं गरजेचं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की आजूबाजूला बसले म्हणजे ताबडतोब जवळीक झाली, आजूबाजूला बसले म्हणून ताबडतोब काही आता ताबडतोब उद्या परवा काही वेगळं घडेल असं नाही. तर marathi भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर दिल्लीच्या तख्तावर होणारं पहिलं ते साहित्य संमेलन आहे. त्या विभागाचा मंत्री मी आहे. आता मी इथनं तिकडेच चाललेलो आहे. मला असं वाटतं की त्याचं उद्घाटन नरेंद्र मोदी साहेबांनी केलं, याचा अर्थ मराठीच्या संदर्भातला फार मोठा निर्णय जो नरेंद्र मोदी साहेबांनी घेतलेला होता त्याचा आभार देखील मानण्याची संधी आम्हाला मिळाली. त्याच्यावेळेस स्वागताध्यक्ष शरद पवार साहेब आहेत, ताबडतोब सिक्वेन्स जोडण्यात काही अर्थ नाही.
ठीक आहे.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी, AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.